नमस्कार मैत्रिणी, यूट्यूब चॅनल स्वागत आहे. लई आजचं वांगं मसाल्याचं वांगं बनवायचं आहे. त्यासाठी थोडी हरभरा डाळ घेतली, धनी घेतले, कोथिंबीर, अद्रक लसूण घेतला, बोंबील टाकले त्याच्यामध्ये, हिरवी मिरची घेतली, कांदा घेतला, खोबरं घेतलं. खोबरं आहे ना आता बारीक कापून घेते असं. खोबरं कापून झालेलं आहे. आता कांदा कापून घेते उभा, मसाला तळायचा आहे. पातळ कापायचा आहे हो. मी काय भाजी कांदा कापिते ह्याचा भाजायसाठी, एकदम काळा करीत नाही मी. वांगं कापून घेते हे, चार फोडी करते याच्या, चार फोडी झाल्या. आता पाण्यात टाकून घेते. मीठ टाकते, काळे पडत नाही मग. घेते हे तेलामध्ये वांगे टाकायचे. वांग्यासाठी मसाला तळायचा, अजून साधे सोपं वांग बनवायचं आहे. बोंबील तळून झालेले आहे, ते काढून घेते. आता मसाला तळून घेते. त्यासाठी याला धनी टाकते, थोडी डाळ टाकते हरभऱ्याची, मसाला तळून घेते. थोडं लाल भाजून द्यायचं. धनी तर झाले भाजून, डाळ आणि धनी, हिरवी मिरची टाकते तळायला. हलवून घेते. मिरच्या अशा भाजून घ्यायच्या. आता काढून घेते मिरच्या. खोबरं टाकते, ते पण भाजून घेते खोबरं वाटायसाठी. खोबरं भाजून झालेलं आहे, काढून घेते. कांदा टाकते कापलेला बारीक भाजायला. थोडं तेल टाकते. आता हलवून घेते. लय पण काळा नाही करायचा, मध्यम. खसखस टाकते त्याच्यामध्ये कांद्यामध्ये वाटण्यासाठी. बाकीचा गरम मसाला काही वाटीत नाही मी, सगळे टाकून घेते, सगळं हलवून घेते. मसाला झालेला आहे तळून, आता हे काढून घेते मसाला गार होण्यासाठी, मग वाटायचा.
वांग्यातनं मीठ भरून घेते आता. असं मीठ भरायचं वांग्यात, चव लागते मग. वांग्यात मीठ भरून झालेलं आहे आता. ते तळून घ्यायचे आता वांगे. तेल टाकते, कुकर ठेवला आता. वांगे परत तळून घ्यायचे त्याला मध्ये वाफेत बनवायचं आहे, मग नंतर पाणी टाकायचं त्यात. असं एक एक करून वांगं सोडते. आता हे झाकण ठेवते त्याच्यामध्ये. तर वांगे तळून झालेले आहे, आता काढून घेते वांगे तळलेले. तेल टाकते मसाला तळायला. तेल टाकलेलं आहे, आता मसाला टाकते वाटल्याला. हलवून घेते. थोडं मीठ टाकते, आधी वांग्यात मीठ भरलेलं आहे. हलवून घेते मसाला. मसाला झालेले तळून, आता वांगे टाकते मसाल्यात. बोंबील वांग बनवायचं आपल्याला, हिरव्या मिरचीत बनवायचे. तळलेले बोंबील टाकते त्याच्यामध्ये, तळलेले बोंबील टाकते, ते हलवून घेते असं हलवून घ्यायचं. पाणी टाकून कुकरला 2 शिट्ट्या घ्यायच्या. हलवून घेते असं वांग सगळं एकजीव झाला पाहिजे. आता हलवून घेते, पाणी टाकलं मसाला तिथं. आता झाकण लावून शिट्ट्या घ्यायच्या. वांग झालेलं आहे आता आपलं, वांग झालेलं आहे, वांग झालेलं आहे आपलं. कुकरमध्ये शिजवलं ते.